नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गोपाळवाडी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी स्वातीताई राजेंद्र पवार यांची भरघोस मतांनी निवड झाली आहे. दौंड तालुक्यातील महत्वाची समजली जाणाऱ्या ग्रामपंचायत गोपाळवाडीच्या सरपंचपदी सौ स्वातीताई राजेंद्र पवार यांची प्रचंड बहुमताने निवड करण्यात आली आहे. ही निवडणूक माजी सरपंच रोहिणीताई शिंदे यांनी राजीनामा दिल्याने घेण्यात आली होती. सरपंच पदासाठी स्वातीताई राजेंद्र पवार व विजय दिलीप सूळ यांचे दोन अर्ज आल्याने ही निवडणूक घेण्यात आली. यावेळी गुप्त पद्धतीने मतदान घेण्यात आले. यावेळी स्वातीताई राजेंद्र पवार यांना 10 मते तर विजया दिलीप सूळ यांना 5 मते मिळाली. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी धनंजय गाडेकर यांनी स्वातीताई राजेंद्र पवार यांची सरपंचपदी निवड झाल्याची घोषणा केली. सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी झुंबर होळकर यांनी कामकाज पाहिले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित सरपंच पवार या म्हणाले की, सरपंचपदी माझी निवड झाल्याने सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांची आभारी आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
आज गोपाळवाडीच्या ग्रामपंचायतीमध्ये सौ स्वाती राजेंद्र पवार यांची सरपंचपदी निवड झाली आहे. त्यांचे ग्रामपंचायत गोपाळवाडी तसेच ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्याप्रमाणे मी माजी सरपंच होते, मी जसं काम केलं त्याचप्रमाणे त्यांनीसुद्धा माझी धुरा पाठीशी घ्यावी आणि कार्य करावं अशी मी त्यांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.